विधी शाखेच्या विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल आणि प्रोव्हिजनल प्रमाणपत्र तातडीनं द्या अन्यथा आंदोलन छेडू असा इशारा ॲडव्होकेट अनिल वासम यांनी दिला आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ संलग्न विधी महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल गुणांचं पुनर्मूल्यांकन गुणांची पुनर्मोजणी याबाबत प्रचंड गोंधळ आहे याबाबत परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाकडं महाविद्यालयामार्फत कार्यालयीन पत्रव्यवहार करूनही त्याची दखल घेतली जात नाही खाजगी कंपनीमार्फत उत्तरपत्रिकांची संगणकीय प्रणालीमार्फत तपासणी केली जाते त्यामुळं अनेक तांत्रिक त्रुटी निर्माण होत असून विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे तसंच उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र व गोवा बार काउन्सिलची सनद घेण्यासाठी प्रोव्हिजनल सर्टिफिकेटची अनिवार्यता असून तेही देण्यास विलंब होत आहे विद्यापीठाकडून होत असलेल्या कृत्यामुळं विद्यार्थ्यांचं संतुलन बिघडत आहे याला जबाबदार कोण असा सवाल सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अनिल वासम यांनी उपस्थित केला आणि तातडीनं विद्यार्थ्यांना प्रोव्हिजनल सर्टिफिकेट तसंच प्रलंबित निकाल देऊ न केल्यास त्यांच्या शैक्षणिक नुकसानीला विद्यापीठ जबाबदार राहील असं नमूद करत आंदोलनाचा इशारा देण्यात आला गुरुवारी आठ ऑगस्ट रोजी अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या कार्यालयात शिष्टमंडळामार्फत निवेदन देण्यात आलं त्यानंतर संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ डॉक्टर श्रीकांत अंधारे यांच्याशी याविषयी सल्लामसलत करण्यात आली श्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ या विद्यापीठाच्या कुलगुरूंना आताच आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे सध्या विद्यापीठाशी संलग्न विविध विधी, विध, विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे निकाल हे प्रलंबित आहेत त्याच्यामध्ये काही लोकांचे रिकाउंटिंग आहेत त्या लोकांचे रिव्हॅल्युएशन आहे तसेच काही लोकांचे प्रोविजन सर्टिफिकेट्स हे प्रलंबित राहिले आहेत त्याच्यामुळे विद्या विद्यार्थ्यांना खूप अडचणी येत आहेत यासंबंधी आपण विद्यापीठाकडे पाठपुरावा करत असताना अनेक प्रकारच्या संगणकीय आणि तांत्रिक अडचणी आणि त्रुटी सांगून ते विद्यार्थ्यांना करत करतात त्याचबरोबर विधी विविध महाविद्यालयाचे काढून पत्रव्यवहार झालेले आहे परंतु महाविद्यालयांना देखील याचं अद्याप उत्तर मिळालेलं नाही अर्थातच विद्यापीठ आणि महाविद्यालयाच्या ह्या सगळ्या गोंधळामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे म्हणून यावर तातडीनं जर विद्यापीठाने कोणती कारवाई नाही केली विद्यार्थ्यांचे प्रलंबित निकाल त्यांनी तातडीनं नाही लावले तर याविरुद्ध मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही देतो आहे या शिष्टमंडळात ॲडव्होकेट अनिल वासम श्याम आडम श्रीपाद अंकलगी द्वारकेश सावळे आदींची उपस्थिती होती